त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचे प्रमेय म्हणजे काय ते आता आपण या ठिकाणी बघूया. आता या ठिकाणी बघा, आकृती आपण काढलेली आहे. हां, त्रिकोण PQR. आता याच्यामध्ये आपल्याला कोन दुभाजक दिसतोय, जो बिंदू Q मधून जातोय आणि PR ला T या बिंदूमध्ये छेदतोय. तर QT हा काय आहे? तर तो कोन दुभाजक आहे. तर आता बघा, नेमकं त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचं प्रमेय म्हणजे काय आहे? तर बघा, त्रिकोण PQR च्या कोन PQR म्हणजे इथं बघा कोन PQR, आता या ठिकाणी सेंटरला जो आहे बघा तो Q आहे. तर कोन PQR चा QT हा दुभाजक असेल. QT हा काय आहे? तर PQR चा तो दुभाजक आहे. ओके, आणि दुभाजक जर असेल आणि जर PTR म्हणजेच याचा अर्थ काय आहे, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. याचाच अर्थ आहे की PTR हे एकाच रेषेमध्ये असणं आवश्यक आहे आणि तरच PQ छेद QR, तरच काय होणार आहे? PQ छेद QR होईल. म्हणजे ह्या बाजू आल्या, त्रिकोणाच्या दोन बाजू आल्या, तर त्रिकोणाच्या दोन बाजूंचं गुणोत्तर हे कशासोबत असणार आहे? तर PT छेद TR, PT छेद TR असं ते गुणोत्तर असणार आहे. आणि यालाच आपण काय म्हणतो? त्रिकोणाच्या कोन दुभाजकाचं प्रमेय असे आपण म्हणतो. याच्याशी रिलेटेड सराव संच 1.2 या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. ज्यांनी बघितलं नाही त्यांच्यासाठी तो व्हिडिओ मी दिलेला आहे. आणि आपल्या AADIRAJ CLASSES या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.